नमस्कार, आपण पाहत आहात Pandhari Sanchar न्यूज चॅनल. सध्या पंढरपुरात जमीन प्लॉटमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा राहण्यायोग्य लोकेशन हवे असेल तर पहिल्यांदा पुणे रस्त्याला प्राधान्य दिले जातं. या भागातील इसबावी ही वसाहत शहरातील सगळ्यात महागडी आणि उच्चभ्रू म्हणून ओळखली जाते. पुणे मुंबईच्या तोडीस तोड इथल्या जमिनीचे भाव झाले असल्याचे चित्र दिसून येते. चार पदरी रस्ता आणि पालखी मार्गाच्या विकासामुळे हा परिसर झपाट्याने बदलतोय, पण त्याचबरोबर इथे उच्चभ्रू भूमाफियांचाही प्रभाव वाढला आहे. नगरपालिका आरक्षित जागेवर कुठल्या तरी सोसायटीचे नाव पुढे करून डल्ला मारण्याचे काम भूमाफियांकडून होत असल्याची चर्चा सध्या इसबावी परिसरात होत आहे. मागील आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर अतिक्रमण पथकाने इथे कारवाई करून हा भाग अतिक्रमणमुक्त केला होता. मात्र वारी संपताच या ठिकाणी पुन्हा बेकायदा बांधकाम सुरू झाल्याचे दिसून येते. सध्या नगरपालिकेवर प्रशासकीय राज्य आहे. याचाच फायदा घेत नगरपालिकेतील काही कनिष्ठ अधिकारी यांना हाताशी धरून नगरपालिकेच्या आरक्षित जमिनी बळकवण्याचा हा गोरखधंदा चालू असल्याचा संशय व्यक्त होतोय. मागील काही काळापासून प्रसार माध्यमांमध्ये व नागरिकांमध्ये इसबावी दूध डेअरी ते विसावा मंदिर या भागातील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत सतत प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत नगरपालिका प्रशासन कोणतीही भूमिका घेत नसल्याचे चित्र आहे. उलट काही कनिष्ठ अधिकारी या भूमाफियांचे तळवे पुसण्याचे काम करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या सर्व प्रकारामध्ये पंढरपुरातील मोठ्या नेत्यांचे चेले आणि येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीतील आजी माजी व इच्छुक उमेदवार यांच्याही संगनमत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक आता प्रशासनाकडे ठोस कारवाईची अपेक्षा व्यक्त करत असून निवडणुकांच्या काळात इसबावी परिसरातील या भूमाफियांचा मुद्दा तापत असल्याचे चिन्ह निर्माण झाले आहे. दोन भागांमध्ये या संपूर्ण प्रकरणातील अपडेट पाहण्यासाठी पंढरी संचार चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.